हे गाईज, समीर यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
आज आम्ही चाललो आहोत जरा गणपतीची शॉपिंग करायला आणि आपल्यासोबत आहेत आपलं दोन मित्र. तर तुम्हाला दावतो कोण कोण दोन मित्र आहेत ते बघा. एक भाऊ आपला सिस्टम भाऊ आणि यो.
गाईस, दिगोड्याला तीन पॅन्ट भेटतात 700ला, ते आम्ही तिथे घेवायला चाललो.
हा.
कॅमेऱ्याचा फोन आहे त्याच्याकडे, तो बघा.
हा, हे बघ, तीन कॅमेरे बोलतात, तीन डोळे बोलतात.
आपण काय साधा माणूस नाही आपण काय साधा माणूस नाही.
अच्छा, ठीक है.
चला गाईज, तर आता आम्ही जातो, तुम्हाला पुढचा धावतोय काय होतंय, किती आम्ही खरेदी करतो, काय तीन पॅन्ट घेतो 700 रुपयाच्या.
काल तर तुमला माहित त्याच्या.
आणि आज गाईज माझी तुम्ही ड्रेसिंग बघा, माझी भाई ड्रेसिंग दाखव बघा, माझी ड्रेसिंग बघ, एकदम ड्रेसिंग ब्रेसिंग मारून आम्ही तिघं जण एकदम टाईट वाली.
त्याची गाडी पण आहे.
आणि आपली गाडी जरा मॅचिंग मॅचिंग नाही, ब्लॅक ब्लॅक थोडा मॅचिंग आहे. बघा आपली गाडी.
चला बंद कर.
गाडी मतलब परी.
बंद कर, बंद कर.
परी के दे.
झाला.
चला गाईज, आता आम्ही इथं थांबलेलो आहोत. भरपूर पाऊस आहे तरी इथं आम्ही थांबलोत आता. हे बघा पाऊस किती पडतोय आणि पूर्ण आपलं चॉकलेट बॉय आहेत ना, ते सगळं भिजले आहेत बघा. चॉकलेट बॉय जरा मेकअप जरा उतरला त्यांचा बघा.
हे बा. बस झाला गाईस.
चीता आहे के ते.
गाईस.
मैं थूकता हूँ तेरी सूरत पे.
आणि पाऊस एक साथ पडतोय, ऊन आणि पाऊस आणि कोल्याचं लग्न. बघा तुम्ही ऊन बघा किती पडलाय. आणि कोल्याचं लग्न आहे आज आणि बापाचा वाढदिवस. गाईज, आम्ही ना मुंबईला गेलतो आज. तुम्हाला सांगितलं मी शॉपिंग करायला चाललो आम्ही. तर आम्ही मुंबईला गेलेलो, तिघजण होतो, मी, अमोल आणि आपला आर्यन भाऊ. तर तुम्हाला आम्ही दाखवतो कपडे बिपडे आणलेत आम्ही भरपूर सारे कपडे. तर बघा तुम्ही, तर असाच ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि गाईज, ज्याने ज्याने आपल्याला सबस्क्राईब नाही केलं ना त्याने सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण भरपूर जण बघतात ब्लॉग, कारण सबस्क्राईब नाही करत. तर सबस्क्राईब करा हो पहिले, मग तुम्हाला आपल्याला डेलीला व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील हो.
पहिला पामचा दाखव.
तर तुम्हाला दाखवतो आम्ही कपडे कसं आणले आहेत. मुंबईला गेलतो तर टाइम झाला, मग आम्ही आलो, लगेच आलो, झटपट शॉपिंग केली, असा काही विषय नाही.
पिशेतच दाखव.
तर तुम्हाला दावतो बघा कपडे बघा तुम्ही, काय ब्रँड आणलाय, सलमान खान से शाहरुख खान बना दिया चालू को. आता दाखवतो तुम्हाला बघा.
अमोल भाईचा कपडा.
हो बघ, अमोल भाईचा पुमा ब्रँड, पुमा ब्रँड आणलाय डायरेक्ट. हो बघ.
आता त्याची पॅन्ट दाखवतो.
तर त्याची पॅन्ट, तर पॅन्ट अशी आहे, बॅगी पॅन्ट. हे बोलते पक्की स्टाईल आले बोलते, पोरी पोरी बिरी बोलते त्याच्यावर बटतान. तर भाईला डायरेक्ट बॅगी घेतली आपण ही बघा.
हे बघा बॅगी.
आणि आता शेटची दाखवतो.
आणि आपल्या शेटची आता तुम्हाला दाखवतोय. त्याचा मी पण घेतलाय गुलाबीवाला. बोलतो पोरींना बिरींना लय आवडतंय, बोलतो गुलाबी गुलाबी आपण कलर घेतलाय.
यो बघा, यो बघा, यो भाई.
हे बा आपला भाऊचा कपडा, त्याने पण पुमाचाच घेतलाय, कारण त्याचा पुमा ब्रँड आहे ना.
आणि सेम
सेम आहे पण थोडा कलर वेगळा आहे.
आता भाऊची पॅन्ट पण सेम.
काय आता भाऊची पॅन्ट.
हा नको, आता समीर भाईचा सेम.
आता माझा बघा, आता माझा असा आहे पॅकिंग का तुम्ही काय बोलू शकत नाही. ब्रँड ब्रँड बोलतो भाई. आपला नादच खुला आहे. आपला जरा नवीन स्टाईल आले, आपण कधी घेतला नव्हता पण घेतला आता. गुलाबी आपल्याकडे कपडा नव्हता ना म्हणून घेतला.
यो बघा भाई, यो यो नाद नाही,
बघा हे बघा,
नाद नाही भाऊ का.
जर कुणाला पाहिजे असला तर कमेंट करा, त्याला पण मी घेऊन देईन.
यो बघा बरं ऐकून
आणि बघा अमोल भाई आयटम कडे बोलतोय.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है।
आज अमोल भाईला ना टी शर्ट नाही आवडली, पिवळी कलरची आणलेली त्याने, ला आवडला.
वेगवेगळ्या पिशाचे ना आता.
जर कुणाला पाहिजे असली कमेंट करा आणि घरी न्यायला या.
चला चल बस.
तो बस धर आता, तो मुंग्या बस धर.
कमेंट करेल त्यालाच भेटेल. हा. बारे आता काय तर कापी
आरामात दारू उतरून घ्यायला आता.
आले.
काय थोड्याच वेळात आपले गणपती निघतील, कारण आम्ही डान्स बिन्स मारून आलो. फुल पोर नाचली आज, एन्जॉय फुल केली. आता हे बघ पोरं.
आता जाम नाचून डबल निघल्यावर
हा? पण
डबल बोलतो नरा सांगतो डीजे आहे डबल.
मग अजून नाच होईल.
अजून पूर्ण रस्त्याला डान्स होईल आता.
हा, हे बघ इथून गणपती काढतील.
आणि ठाकरे काय ऐकत नाही, टाके बिगर फार मुस्कावर आपटतात.
अरे का बाय
आलंय ने.
पुढच्या गाईज फायनली टाइम आलेला आहे गणपती बुडवाचा, 1.5 दिवसाचा.
अच्छा,
आई बापांना
ठीक है।
जय देव.
पब्लिक दाखवू का नको? गाईज
आम्हाला डबल डबल देतो
तिकट दाखव ना ती.
कंची
मयूर खंडवी इथं आपल्या विसर्जनाला खूप उपस्थिती झाली आहे त्यांची, मयूर खंडवी यांची.
विसर्जनासाठी उपस्थित आले.
आणि त्याच्या जोडीला आकाश खंडवी पण आहे.
आणि
नायका माशिनी.
मोरया मोरया मी बालकाने तुझी सेवा करताय जाणे.
ओय, पोच देऊन जा.
यो आमच्यावाला भेकोर भेकोर यो यो पक्का भेकोर आहे तो भेकोर.
ओय, आले के भाई. सांग सगळा चुकून जाऊ दे. काय इकडे मारता कामा नाही. ये ये
हा कोण?
टली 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 काय म्हणतात आपल्या?
खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं.
चांगलं होऊ दे, पुढच्या 5 दिवस व्हायचं आहे, 5 वर्ष 5 दिवस व्हायचं आहे. जरा चांगलं होऊ दे आणि 5 पोर होऊ दे.
पोऱ्या पोऱ्या.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए, चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए. जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया. रुतबा उसका ऊंचा, रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया. बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. सलोना रूप तेरा मेरे मंगल मूर्ती, रात दिन आंखों में तेरी जलती निर्मल ज्योति. तू अंधेरों को मिटाए, तू सोते में भाग जगाए. धरती से अंबर तक सारे बुझते दीप जलाए. जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया. मोरया मोरया मोरया.